पन्नास लाख शेतकऱ्यांना आपण आतापर्यंत कर्जमाफीचा लाभ दिला आहे. त्याची पूर्ण यादी आपल्याकडे आहे, नावशा यादी आहे. आणि एखादी घटना की ज्याच्यामध्ये हे खरंच आहे, आणि आम्ही ते सुरुवातीला सांगितलं होतं की पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही सर्टिफिकेट्स वाटले होते त्यावेळी थोडा घोळ आमचा झाला होता, हे त्याच वेळेस कबूल केलं होतं, पण तो सगळा घोळ आपण नीट केला. त्यानंतर पन्नास लाख शेतकऱ्यांना त्याचा
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कर्जमाफी. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे की ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे त्या शेतकऱ्यांचं कसं नाव यादीत बघायचं आहे आणि पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर देवेंद्र फडणवीस या व्हिडिओमध्ये काय म्हणतात ते पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्या यादीत नाव नाही त्या शेतकऱ्यांचं कसं, व ज्या शेतकऱ्यांचं पाच लाखाच्या वर कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचा कसं, त्यांना काय करायचं की त्यांचं नाव लिस्टमध्ये येईल. तर ते माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि त्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या शेतकरी मित्राला शेअर करायला विसरू नका. तर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणत आहेत ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर या व्हिडिओ करूया, ए टू झेड इन्फॉर्मेशन देणार आहे. तर व्हिडिओ करूया स्टार्ट.
यावर्षी केवळ चौऱ्याहत्तर टक्के पाऊस पडला आहे, म्हणजे सरासरीच्या चौऱ्याहत्तर टक्के म्हणजे मोठ्या प्रमाणात दुष्काळी परिस्थिती तयार झाली आहे. आणि यातही विशेषतः मराठवाड्याचा भाग असेल, काही उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल, काही पश्चिम विदर्भाचा भाग असेल, या भागामध्ये अनेक ठिकाणी पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा देखील कमी पाऊस हा पडलेला आहे. आणि म्हणून आपण केंद्र सरकारचे जे निकष आहेत या निकषानुसार ज्यावेळी पावसाचं विचलन पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी असतं, म्हणजे जास्त असतं, सेवन्टी फाय पर्सेंटपेक्षा कमी जेव्हा पाऊस पडतो हा एक त्यातला मुद्दा असतो. पावसाच्या दोन दिवसात किती खंड आहे, म्हणजे एखाद्या वेळेस चांगला पाऊस पडला आणि तरी देखील दोन पावसाच्या दिवसांमध्ये खंड पडला तर पिकं करपण्याची अवस्था येते. व्हेजिटेटिव्ह इंडेक्स काय आहे, ही तीन सायंटिफिक रिझन. आणि चौथं जे कारण आहे ते प्रत्यक्ष दहा टक्के जमिनीवर पीक कापणीचे प्रयोग केले जातात आणि त्या प्रयोगामध्ये त्या जिल्ह्याचं किंवा त्या तालुक्याचं किंवा त्या महसुली मंडळाचं जे काही सरासरी उत्पन्न आहे त्या सरासरी उत्पन्नापेक्षा किती कमी उत्पन्न झालेलं आहे आणि ते पस्तीस टक्क्याचा घट असेल तर मध्यम दुष्काळ, पन्नास टक्क्याचा घट असेल तर तीव्र दुष्काळ. अशा या सगळ्या निकषांवर आपण तपासून एकशे एकावन्न तालुके पूर्ण आणि इतर तालुक्यांचे दोनशे अडुसष्ट मंडळ हे दुष्काळी घोषित केले आहेत. आणि त्याही नंतर एक महसूल मंत्र्यांच्या अंतर्गत मदत व पुनर्वसनची समिती तयार केली आहे की जर काही कोणाच्या तक्रारी असतील की आमच्या इथला पीक कापणीचा प्रयोग बरोबर झालेला नाही किंवा आमचं व्हेजिटेटिव्ह इंडेक्स चुकीचा आलेला आहे, तर त्यांनी ते त्या ठिकाणी आपलं मत नोंदवावं आणि त्याची फेर तपासणी देखील आपण करतो. आणि हे सगळं करून अतिशय वेळेत, आपल्याला माहिती आहे की यापूर्वी एकतर दुष्काळी परिस्थितीचा कधी जी आर निघायचा नाही, टंचाईचा काढला जायचा. मागच्या काळामध्ये जानेवारीत हा अहवाल काढायचे, जी आर काढायचे, त्याच्यानंतर दोन महिन्यांनी साधारणपणे केंद्र सरकारला निवेदन जायचं, मग त्यांची टीम यायची. पण यावेळी मात्र अगदी वेळेत एकतीस ऑक्टोबरला केंद्राच्या निकषात बसणारे सगळे दुष्काळ आपण घोषित केला. एक नोव्हेंबरला जे केंद्राच्या निकषात बसत नाहीत पण आपण जे तयार केलेले निकष आहेत, लिबरल निकष आहेत आपले, त्यात बसणारे अजून दोनशे अडुसष्ट मंडळ त्याच्यामध्ये आपण ॲड केले आणि एकंदरीत केंद्राला लगेच साडेसात हजार कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव देखील पाठवला. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या गेल्या पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये हा रेकॉर्ड आहे की इतक्या कमी वेळामध्ये आणि इतक्या तत्परतेनं राज्य सरकारने कारवाई केली. त्याचप्रमाणे ज्या दुष्काळी उपाययोजना आहेत त्यांचे जी आर देखील आपण काढले, त्याकरताची व्यवस्था देखील आपण केली, आवश्यक होते तिथे टँकर देखील सुरू केले. आता अनेक वेळा विरोधक म्हणतात जी आर निघाले पण कारवाई सुरू झाली नाही. याचं कारण ती कारवाई जशी जशी तीव्रता वाढते तशी सुरू होते. आत्ता जेव्हा गावात पाणी आहे तेव्हा टँकर देऊन तर फायदा नाही, जेव्हा पाणी नाही तेव्हाच टँकर ते द्यावं लागेल. त्यामुळे या उपाययोजनेमध्ये दोन भाग केले आहेत. पहिली उपाययोजना ही डिसेंबरपर्यंतची आहे पिण्याच्या पाण्याची, दुसरी जी आहे ते डिसेंबर ते मार्च आहे आणि तिसरी मार्च ते पाऊस येतपर्यंत. या सगळ्या उपाययोजना केल्या आहेत. चाऱ्याकरता गाळपेर जमिनीवर चारा पीक घेण्याच्या संदर्भात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना जी आर काढून त्याची योजना देण्यात आलेली आहे. त्यांच्यावर आम्ही हे सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान हा प्रयत्न करावा की दोन हजार एकरावर त्यांनी त्या ठिकाणी चारा पीक घेतलं पाहिजे आणि त्याकरता शेतकऱ्यांना सबसिडी देऊन, त्यांना बियाणं देऊन, त्यांना सगळी मदत करून त्या ठिकाणी चारा पीक आपण घेतो. दुष्काळाच्या संदर्भातली जी काही तयारी आहे ही तयारी जवळजवळ सगळी आपण केलेली आहे. आणि मला असं वाटतं की विरोधकांनी दुष्काळाचं राजकारण करण्याच्या ऐवजी मोलाच्या सूचना द्याव्यात.
आणि शेतकऱ्यांना धीर मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य करावं. जाणीवपूर्वक सगळ्या उपाययोजना होत असताना शेतकऱ्यांमध्ये संभ्रम तयार करण्याचा प्र-, प्रयत्न हा विरोधी पक्षाने करू नये असं माझं मत आहे. यासोबत इतरही जे काही मुद्दे आहेत त्याच्यामध्ये आता मी सगळ्या मुद्द्यांमध्ये जात नाही, पण कर्जमाफीचा विषय त्यांनी आणला. जवळजवळ पन्नास लाख शेतकऱ्यांना आपण आतापर्यंत कर्जमाफीचा लाभ दिला आहे, त्याची पूर्ण यादी आपल्याकडे आहे, नावशा यादी आहे. आणि एखादी घटना की ज्याच्यामध्ये हे खरंच आहे आणि आम्ही ते सुरुवातीला सांगितलं होतं की पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही सर्टिफिकेट्स वाटले होते त्यावेळी थोडा घोळ आमचा झाला होता, हे त्याच वेळेस कबूल केलं होतं, पण तो सगळा घोळ आपण नीट केला. त्यानंतर पन्नास लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा दिला. पण तीच जुनी केस उकरून काढायची वारंवार आणि त्याच्यावरच बोलायचं. मी विरोधी पक्षाला हा सवाल विचारतो, तुमच्या काळामध्ये जी कर्जमाफी झाली त्याची यादी आम्हाला द्या, ती यादी उपलब्ध नाही. परंतु आम्ही ज्यांना कर्जमाफी दिली त्या प्रत्येकाचं नाव, गाव, किती शेती आहे, कुठनं घेतलेलं कर्ज आहे, सगळी यादी आमच्याजवळ आहे. आणि मला असं वाटतं की या संदर्भात निव्वळ राजकारण केलं जात आहे. बोंडअळीग्रस्तांना आपण मदत घोषित केली होती, तिन्ही टप्प्यातली पूर्ण मदत आपण दिली आहे. पस्तीस लाख वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बावीसशे अठ्ठावन्न कोटी रुपये हे बोंडअळीग्रस्तांचे आपण दिले आहेत.